कधी कधी असं वाटतंय का की बस आता काहीच हातात नाही राहिलंय, मन खूप भारी झालंय? तुम्हीही असं अनुभवलंय का? तर मग आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. नमस्कार तुम्हा सर्वांना, जय श्रीराम. कशा आहात? मजेत ना? तुम्ही पाहत आहात कठीण क्षणांना कसं हाताळावं यासाठी 5 स्टेप्स मी आज तुम्हाला सांगणार आहे की ज्या तुम्हाला तुमच्या काळोख्या क्षणांमधून बाहेर पडायला नक्कीच मदत करतील. चला तर मग सुरुवात करूया. कधी कधी तुम्हाला असं वाटतं का की मन खूप निराश झालंय, काहीच सुचत नाहीये, गोंधळल्यासारखं होतंय? तर मग आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की कठीण क्षणांना कसं हाताळावं. अगदी गहन काहीच नाहीये, फक्त 5 सोप्या स्टेप आहे ज्या मी स्वतः वापरते आणि त्याचा खरंच खूप उपयोग होतो. सर्वात पहिली स्टेप म्हणजे स्वतःला वेळ द्या. सर्वात आधी स्वतःला वेळ द्या. लगेच मला बरं व्हायला हवं असं म्हणून स्वतःवर दबाव आणू नका, कारण वेळ ही प्रत्येक गोष्टीवर सगळ्यात मोठा उपाय आहे. कुठलंही मोठं संकट असू द्या, वेळ ही त्यावर सगळ्यात बेस्ट उपाय आहे. त्यासाठी आपण थोडं स्वतःला वेळ द्या, आपल्या मनाच्या भावना समजून घ्या. थोडं रडावं वाटलं रडून घ्या, गप्प बसा वाटलं गप्प बसा. रडणं हे आपलं दुर्बलतेचं लक्षण नाही आहे, उलटा आपल्या भावना त्याच्याने मोकळ्या होतात, आपल्या मनावरचा दबाव कमी होतो. रडल्याने आपलं मन मोकळं होतं आणि मन मोकळं झाल्यानंतर ते आपोआप तेच मन आपल्याला पुढच्या टप्प्यावर जाण्यासाठी मदत करतं. आपण काय करतो की लगेच सकारात्मक होण्याचा प्रयत्न करतो, पण मनाची प्रकृती समजून घ्या, त्याच्या भावना समजून घ्या. ते एक मन आहे, ते मशीन नाही आहे, तर त्याला थोडं सावरायला थोडा वेळ द्या. थोडा वेळ गेल्यानंतर मन आपोआप स्वतःला सावरतं. बघा तुम्ही. त्यासाठी ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला वेळ द्या, आपल्या भावनांना वेळ द्या. दुसरी स्टेप म्हणजे लिहून काढा. तुमच्या मनातल्या कुठल्याही भावना असू द्या, किती द्वेष असू द्या, तो एखाद्या वहीवर किंवा एखाद्या डायरीत किंवा मोबाईलच्या नोट्समध्ये तुम्ही लिहून काढा. त्या मनातून बाहेर काढा. जेव्हा आपण लिहितो ना तेव्हा त्या मनातून बाहेर येण्यास मदत होते, त्या मोकळ्या होतात. त्या भावनांना दाबून ठेवू नका. जेव्हा आपल्या मनातून त्या बाहेर येतात ना, बरचसं आपल्या मनावरचं ओझं कमी होतं आणि हा अगदी म्हणजे मनाला शांत करण्याचा खूप जबरदस्त उपाय आहे. तुम्ही एकदा करून बघा. ज्याही तुमच्या भावना असतील त्या एकदा लिहून काढा, आपोआप हळूहळू मन शांत व्हायला लागतं.
आणि तिसरं म्हणजे तिसरी स्टेप, आपल्या श्वासावर लक्ष द्या. श्वास नियंत्रित करण्याचा प्रयत्न करा. अगदी असा मोठा दीर्घ श्वास घ्या, तो हळूहळू सोडा. हळूहळू खोल श्वास घ्या आणि तो हळूहळू सोडा. असं 5-1 मिनटं तरी करा. बघा आपलं मन आपोआप थोडंसं शांत होतं. कारण कठीण क्षणामध्ये आपण जेवढं आपल्या श्वासावर कंट्रोल करू, आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करू, तेवढंच आपलं मन शांत व्हायला मदत होते आणि खूप उपयोगी होते. चौथी स्टेप म्हणजे हे क्षणही निघून जाणार आहेत हे मनाला वारंवार पटवून द्या. हे सगळ्यात उपयोगी पडणारी स्टेप आहे आपल्या कठीण क्षणांमधून बाहेर पडण्याची. कारण आपण आपल्या मनाला जेवढं समजून सांगू की हां, हे क्षण पण आपले कायमस्वरूपी राहणार नाही, कितीही मोठं संकट असू द्या, वेळ ही निघून गेल्यावर ते संकट आपोआप एक आठवण म्हणूनच राहते. त्यासाठी ना आपण वारंवार आपल्या स्वतःच्या मनाला आठवून द्या की हा क्षण राहणार नाही आहे. मग तो सुखाचा असो किंवा दुःखाचा असो, कुठलाही क्षण हा निघूनच जाणार आहे, तो कायमस्वरूपी आपल्या जीवनात कधीच राहणार नाही. त्यामुळे आपल्या मनाला वारंवार आठवून द्यायचं काम करा की हा क्षण राहणार नाही आहेत आणि आपण स्वतःला थोडंसं मोटिवेट करण्याचा प्रयत्न करा. आपोआप आपण त्या कठीण क्षणामधून बाहेर पडू शकतो. कितीही मोठं वाटणारं दुःख असू द्या, ते एक ना एक दिवस संपतंच. त्यामुळे आजचं दुःख ही आपली उद्याची आठवण बनून राहणार आहे. त्यामुळे आपण सतत मनाला सांगायचं आहे की मी हे पार करू शकते किंवा शकतो. पाचवी स्टेप आहे कृतीत उतरा. अतिशय महत्त्वाचा भाग आहे हा, की आपण कुठल्याही परिस्थितीत असो, कुठल्याही संकटात असो, की आपण एखादी दुसरी कृती करायला सुरुवात करायची. म्हणजे एक तर चालायला लागा किंवा एखादं पुस्तक वाचा किंवा म्युझिक ऐका, गाणे ऐका किंवा आपला जो छंद असेल तो जोपासा. कारण आपण जेव्हा एखादी कृती करतो तेव्हा आपलं मन नकारात्मकतेतून सकारात्मकतेकडे जातं आणि आपल्या मनातले विचार बाजूला राहून आपण जी कृती करतो त्यात आपलं मन गुंततं. त्यामुळे काहीतरी कृती करायला आपण शिकलं पाहिजे. नवीन कृतीतून आपल्या मनाला एक नवीन दिशा मिळते. त्यामुळे नकारात्मक विचार आपले थोडे बाजूला राहतात आणि ॲक्च्युअली आपण जेव्हा कृती करतो तेव्हा आपलं मन त्या कृतीत उतरतं. त्यामुळे काहीतरी कृती करणं हे अशा वेळेस खूप महत्त्वाचा भाग असतो. कठीण क्षण हे कोणाच्याही आयुष्यात येतात. कठीण वेळ, परिस्थिती ही प्रत्येकाच्या, तुमच्या, माझ्या, कोणाच्या आयुष्यात येते. पण त्यासाठी आपली पद्धत ठरवते की आपण त्याला कसं सामोरं जातोय, आपण त्याला कसं फेस करतोय आणि आपण त्यातून काय शिकतोय. त्यासाठी आपला आपल्यावर विश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे की आपण ती कुठलीही कठीण वेळ असो ती आपण पार करू शकतो. हे आपण आपल्या मनाला सतत समजावून सांगितलं पाहिजे आणि त्यातून आपल्याला बाहेर पडण्यास आपण स्वतःच स्वतःला थोडंसं समजावून सांगितलं तर आपल्याला नक्कीच त्यातून बाहेर पडता येईल. अशा ह्या 5 गोष्टी मी वापरते, खूप उपयोग होतो आणि तुम्हीही करून बघा आणि तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. अशाच नवनवीन पॉझिटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आजचा हा छोटासा संवाद तुम्हाला उपयोगी वाटला असेल अशी मी आशा करते. आजच्यासाठी इतकंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, सकारात्मक राहा, प्रसन्न राहा. धन्यवाद.